तर चला मित्रा हो, आता आम्ही चाललो जाली लावायला, नाही का?
ते कोंबड्याला वय कराय.
कोंबड्याला वही करायला तर जाली लावायला लागते. तर भात कोणी बघायला नाही, त्याच्यामुळे आता आम्ही जाली लावतो.
ते कसं पाहत ना घरात जाऊन घुसत, पाहत ना घरात जाऊन घुसत ना कोंबडं काय.
बरोबर ना? लगेच येत कोंबडा.
हा केलं का हातात येईल, मग घरी का मला बोलवलं असं.
चल ना छत्री, मग पाऊस आहे ना. तर बघा आता असा जाली लावायची.
बस झाला, होतच इथे.
त्या भातात तर पाय दिला एक होतो तिथं. तिकडून ये, तिकडून.
बस असं इथे तर मग त्या तिकडून तिकडून ते जाते बाबा कोणा पुरल तर.
तर भाव दादा झोपलेला होता, तसा उठून आणला आईनी.
म्हणजे अथशी घ्या ना, मग तसा फिरू इकडे राहल तर राहल असा. अथशी बस झाला, अथशी बांधावशी घ्या अथून अथशी घे याचा ते.
अरे इकडून ये.
अरे ते असाच घे, बस झाला ते असा घे ना साईडला असा.
दादाचा काय चालून दिसत नाही, तरी पण आता मुद्दाम टोचून.
तिकून नका ना, पुरायचा नाही तिकून कोंबडं काय घेत नाही पुरत.
तरी पण दादा आज चाललाय टोचत. हा काय सांगितलं नको नको, तरी पण शेवटी निघला बाहेर.
बस झाला, लागल ते तिकडं तिकून असा या घ्या. होत्या राहून दे. असाही नका ठेवत जाऊ.
सांगितलं नको नको तरी. तर बघा आता जाली लावायला लावली. हेच कोपऱ्याला लावायचं असेल ना.
तसा नाही, असा ठेव. हा असा.
तर यो कधी मासं कुतवायला तर बरोबर जाला लावतो नदीत, पण इकडे मुद्दाम वाटतं हे करतो, म्हणजे घरी पाठव झालं तर परत तिकडे मोबाईल पिक्चर बघायला होईल असा.
हॉटेल गाठून बांधा.
हम्म, हम्म, हम्म. अरे तो तंग बांध ना दादा.
शिव ठेव ग.
बांधायला लागेल नाही तर त्या धाग्याने तसं आता पडेल त्या तिथं ठेवला नुसता झडकवला ना. हा हे पाय आणि सुतल बरोबर. जरा खाली बांध दादा, नाही तर वरती तिथं होईल. खाली बांध. नाही काठी दाब नाही, ही काठी दाब आतमध्ये. मोड मोड नाही तर खाली.
त्या दोन्ही दिसका होऊन टाकायचं मग.
या किती रुपयाला भेटला?
200 रुपयाचा अजून ओढा दोन फल फट. हे घराची पाचशे होता.
200 रुपयाचा या या 200 रुपयाचा
हे 200 रुपयाचा अजून याचा कापला मध्ये.
ना त्या त्या अजून ठेवेल आहे.
अजून त्याच्या खाली अजून आहे. हो. अजून ओढा खोल, दुसरा ओढा खोल.
हा काय तर बघा इकडं भात परलाय, पण अजून एवढा काही निघलेला नाही.
200 रुपयाचा.
आता परला का काय काय ते दिवशी सांगला तर सांगा नाही परत इकडं ना, आता परला न तिथं बघा काहीतरी लावलंय करांदा काय.
धर, सचिन धर, सब.
हा त्या कमी रुजलाय ना.
खाली ठेव, खाली ठेव. ती गाडी कुठली पाहिजे पिऊच.
हा इथं बघ काडी. तर बघा भात किती मोठा आता झाला. आता आवणी चालू करायला लागेल. उद्यापासून आवणी घ्यायला काय का उद्यापासून उद्या खन्नी करायची आहे या? हा उद्या भात खणायचा आहे?
चालशील. हा ये धर ना.
उद्या भात खणायचा आहे का?
म्हणजे
हा. ते जाले बांधायचे आहेत, गुंगा आहेत ती, ते आवाज नाही जात, खडका नाही जायचा.
आ
उद्या भात खणायचा आहे काय?
अजून ताणून घेता ना.
ताणायला ग या एवढा एवढा सोडला.
आ करते ना परत.
तुझा धर, टाकत जा, धर.
त्याला नाही जमायचा, त्याला रिजेक्ट करून टाकव. त्याला नाही जमा काय होत्या पाय कैशी द्या होतो.
पक्का ताणायला लागल.
अरे बाबा लूज सोड जरा, तो खाली पडतो ना, खाली गेला पाहिजे, खालून तो कोंबडी जातील.
हा.
तुम्ही कटिंगच चुकीचा केलाय तर काय कोण कटिंग करणार होता?
आम्हीच करेल ते.
त्याची मुलं त्या तुम्हीच. इथे एवढा मोठा ना तिथे एवढूसा, त्या कसा पुरल?
गुंडला आहे ते.
हो गुंडल. आता लूज बघ किती, सोड ग शिव, सोड दादा तू सोड. होते तिथं खाली दगड दाबायला लागल त्याच्यावर.
तर तसाच
खरं म्हणजे धीरे इथं एक पाहिजे काठी.
नाही नाही बरोबर होईल, सोड. त्या काठे लावेल हा तर एखाद उंदीर गुतल तरी घेऊन पलल. <laughs>
त्याची खोल ठेव ना होते त्यावर.
हा असा
नाही या.
त्या ते कोंबड्यांना उडून जायला त्या.
खाली हो बांधाय पाहिजे ते, खाली हो बांधाय पाहिजे.
त्या इथं घट बांधाय पाहिजे, तिकडं ताणून ताणून घट बांधायचं तर त्या योग बांध.
तर दादा कोणाला काम सांगू की ना कोणाला नाही असं. एवढूसा काम नाही तर काय दादा ना. त्या आईने तिथं बघा कसा लावलाय वरती, त्या कोंबड्यांना जायला आईने ठेवला का थोडा तरी रस्ता पाहिजे.
वाकडा तिकडा कापून ठेवली.
अरे तू कापलेलं त्या कसं आहे ग? आता तो कोपरा बघ एवढ्या वरती कोणी कापलेला होता ग?
ते काय झाला आता तुम्हाला आयडिया सांगू काय झाला ते कसा.
कसं?
हा.
ते असा झाला. आता ये काय केला, आता ये असा गुंडत नेला ना, ये या आम्ही असा गुंडत नेला, असा असा गुंडत नेला असा. तर आता ये ते लगेच खाली वरून गेला ना, तर ये उंचा उचलून धरला, असा झाला. त्या कमी पडत गेला ना, जाग जाग्यावर लाभाला, तर ये असा करत गेलो ते.
ते आता नाही लावला.
याने घर बांधलं हे.
तर चला आता जाली लावून घेऊ दे यांची जरा. नाही इकडे बघा किती भारी मस्त हिरवागार कोणाकोणाची आवणी झाली तिकडे चालू आता लोकांची. तिकडे बघा आवणी चालू पण झाली. तिकडे आवणी चालू आहे कोणाकोणाची.
ते पण आई आली.
तिकडे कोणाची खन्नी चालू आहे दुसरी. ही बघा इकडे खन्नी चालू आहे. तर लांब आहे ती, पण ते तुम्हाला झूम करून दाखवतो ना म्हणून मित्रांनो. ते बघा किती लांब आहे. इकडे पण आहे दुसऱ्यांचा. तिकडं आहेत बघा, इकडं आवणी चालू आहे इकडं. तर आता आयुष्य पण उद्यापासून खणायला चालू करतील, मग परवापासून आवणी. आणि इथं बघा, इथं भात परलेला ना, तो आता भात झालाच नाही. हा बघा इथं भात परलेला तो झालाच नाही. बघा कसा झाला पातळ एकदम, तो निघलाच नाही. भात विकत आणलेला तरी पण निघला नाही. हा बघा कसा.
ती बघा मायरा.
ना आता इकडं बघा कसा, आता इकडं जाली लावायला लावली, कोंबड्यानी खायला नको, भात निघला पाहिजे. आणि तिकडं माई पण आले, बरेच दिवसातून माई व्हिडिओमध्ये आले हे बघा तिथं.
इकडून इकडं बरोबर का होते तसंच जरा.
आणि दादाने नवीन घर बांधला आता इकडं, घरकुल आले म्हणून.
काय यो काय करायचं?
हं? म्हणजे यो तिकडं.
माई खायला नको, दृश्य आहे
हा.
काय सांगते?
नाही का रशी,
नाही माई नाही हो, तो आईस काय सांगतो?
काय माहिती आयालाच माहिती त्याचा डोका काय ते. ती बघा कशी लावायला लावलीत. कापताना ते वाकडा तिकडा कापला, आंडू गांडू मांडू कापलाय ना. आता इकडे तिकडे ऍडजस्ट करून ना बघतात तर कसा होईल ते.
नाही, बरोबर झाला ते.
कुठं यो इथं बघ,
हो, बरोबर. कसा काय झाला मेला.
यो इथं तर येत नाही, इथूनच तर कोंबडी येत असतील लपून.
बाई काय तुमचा मी नाही उतरवला, तो दुसरा मी हाताला धरलाय.
पल पायाला लिपटल होतो होतो पायाला.
मी हाताला धरला, तो उतरतो खाली.
हा आता बरोबर येईल. हा <clears throat> तर चला आता जाऊयात घरी, मग बघू काय चहा बिहा करून प्यायचा का नाही. तर चला.
चलो चाय, एकदम गरमा गरम काली काली चाय.
तर आता चहा पिऊ. ताई कोंबडी शेपाडायला लागले तिकडं. अशी कोंबडी शेपाडायची बघा, ते शेपाडायला लागलेत म्हणून जाली लावली. तर चला,
ही छत्री कोणाची?
कपडे धुवायला गेला आहे. <laughs> तो बघा कसा धुवा कपडे. <laughs> तर बघा आता इथं आम्ही काड्या लावून आलो ना, दादाना वहिनी लागली दलायला. वहिनीनी लावला दादाला काम आज ना दादा. हो, दादा पलत होता तिकडनं, तर बोलवला मला सांगा हस्तीला.
दादा दिला. ते काका पण पाहिलं सांगलं आलसी आलसी.
<laughs> ताई लागले व्हिडिओ बघायला तिचं नाही का?
हा.
तर बघू दे.
तर त्या आता पण माझ्या पोराला जगायला होतं, तर मला पण दिसणार आहे दिसत.
नाही दलाय लागत त्या. लागली चहा प्यायला, पाय पसरून काठ्या ठोकून आली, माया लागलाय रडायला तिकडे. तर बघा त्याच्या तर चहा पिऊन घे का आता.
मला शिल्ला आहे लगेच
सोनालीने बिस्किटा घेतली नाही, थंडा होईल तेव्हा होईल. तर चला आता यांना चहा पिऊन घेऊ दे मित्रा.
मला नाही थोडा लगेच थंडा लगेच होतंय.